दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रकरणी DrGhaisas दोषी आहेत, त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मंगेशकर रुग्णालय प्रकरणी ससून समितीचा दुसरा अहवाल समोर आलाय. ससूनच्या दुसऱ्या अहवालात DrGhaisas दोषी असल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. DrGhaisas यांच्यावर अलंकार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय आणि ससून समितीचा दुसरा अहवाल अखेर समोर आल्यानंतर DrGhaisas यांच्यावर अलंकार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. रेवती हिंगवे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत थेट पुण्याहून जोडले गेले, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेऊया. रेवती.
नक्कीच सौरभ, आपण जसं बघितलंय की तनिषा भिसे मृत्यू प्रकरणी खरं तर अनेक समिती नेमण्यात आलेल्या होत्या आणि सगळ्यात महत्त्वाचा अहवाल ज्या समितीचा मानला जातो तो म्हणजे जिल्हा मेडिकल बोर्ड, म्हणजे जे ससून रुग्णालयाचा जो अहवाल होता ते सगळ्यात महत्त्वाचं मानलं जात होतं. आणि जेव्हा पहिला अहवाल समोर आला होता तेव्हा पुणे पोलिसांनी त्यांना एक सविस्तर पत्र लिहिलं होतं की आम्हाला या या बाबींवरती तुमचं स्पष्टीकरण हवे, कारण पहिल्या अहवालात तसं नव्हतं. आज खरं तर दुपारी 12 साडेबाराच्या सुमारास बैठक सुरू झाली पुन्हा एकदा ससून रुग्णालयात याच सगळ्या विषयांवरती की नक्की डॉक्टर घैसास यांचं काय भूमिका होती या सगळ्या प्रकरणामध्ये आणि मेडिकल निग्लिजन्स आहे की नाही, या सगळ्या ह्याच्यावरती सविस्तर चर्चा झाल्यानंतर आत्ता 5 ते 5:15च्या सुमारास अशी माहिती समोर येते की अलंकार पोलीस ठाण्यामध्ये डॉक्टर सुश्रुत घैसास ज्यांनी प्राथमिकरित्या तनिषा भिसे यांच्याकडनं 10 लाख रुपये ते 20 लाख रुपयांची मागणी केलेली होती आणि खरं तर त्यांनी तिकडे मागणी केल्यानंतर सगळ्यात हा प्रकार झाला आणि आपल्यासमोर जी माहिती येते आता की त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. खरं तर BNSचं कलम 106 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि 106 हा कलम म्हणजेच की कुठल्या तरी एका माणसाच्या निग्लिजन्समुळे किंवा हलगर्जीपणामुळे दुसऱ्याचा मृत्यू होतो याचा हा कलम आहे. खरं तर आता थोड्याच वेळात परिमंडळ 3 चे उपायुक्त, पोलीस उपायुक्त संभाजी कदम याबद्दल सविस्तर माहिती देतील. तर आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्यावरती नक्की काय कारवाई केली जाईल. सौरभ.
निश्चितच रेवती, ह्यावर लक्ष ठेवून असा या प्रकरणातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.